श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो शुक्रवारी ज्येष्ठ दर्श अमावस्या आलेली आहे पहा, आणि त्या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला घालायची आहे. म्हणजे पहा, पितृदोष म्हणजे पहा आपला जो पितृदोष असतो, आपला बऱ्याचशा वेळेला सांगितलेला असतो, जसा वास्तुदोष असतो त्याचप्रमाणे पितृदोष असतो. तो पितृदोष आपला संपेल म्हणजेच पहा दूर होईल आणि घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही जर आपला पितृदोष दूर झाला तर. आता आपल्याला मी कावळ्याला जी वस्तू खायला घालायची सांगितलेली ती वस्तू आपल्याला खायला घालायचीच आहे, उपाशी मेला तरी चालेल. म्हणजेच पहा, आपल्याला आपण स्वतः जेवणाचं काही होऊ द्या, पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी ही कावळ्याला एक वस्तू खायला घालायची आहे. पहा, पितृदोष जर असेल आपल्याला, जर आपल्याला सांगितलेला असेल की तुम्हाला पितृदोष आहे, जर पितृदोष असेल तर पहा मुलं लग्नाला जरी आलेली असेल तरी त्यांचे लग्न जमत नाहीत किंवा मुलांचे लग्न झाले तर त्यांना संतान प्राप्ती होत नाही. म्हणजेच पहा, आजारपण घरामध्ये कंटिन्यू असतं. एक आपलं एक टेन्शन संपलं की दुसरं टेन्शन, दुसरं संपलं की तिसरं, अशा गोष्टी चालू असतात. जर आपल्याला पितृदोष असेल तर पहा घरामध्ये कितीही पैसा आला तरी पण तो पैसा पुरत नाही. हे सर्व लक्षणं पहा पितृदोषाचे आहेत. त्यामुळं आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठीच म्हणजेच पहा आपला पितृदोष संपण्यासाठी पहा नारायण नागबली हा विधी आपल्याला प्रत्येक वेळेला सांगितला जातो. आता आपण केंद्रात जरी विचारायला गेलो तरी आपल्याला नारायण नागबलीचा विधी सांगितला जातो किंवा आपण ब्राह्मण म्हणजेच पहा गुरुजींकडे जरी गेलो तरी ते आपल्याला सांगतात की तुम्हाला नारायण नागबली ही करायला लागेल. मग नारायण नागबली करण्यासाठी तुम्हाला नाशिकला जायला लागेल, तिथे तुम्हाला 3 दिवस थांबायला लागेल. मग आपल्याला तिथे 3 दिवस थांबायचे म्हणून आपण नारायण नागबली हा विधी करत नाही आणि आपण विधी करायला जात नाही किंवा मग तिकडे जायला लागेल, खर्च होईल आणि मग एवढा खर्च करण्यासाठी आपण तिकडे जातच नाही. मग त्यामुळं आपल्याला नारायण नागबली करायला नाशिकला न जाता म्हणजेच पहा आपण आपले सुरळीत कामं सुरू होण्यासाठी पहा म्हणजे आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी पहा आपण इथेच अमावस्याच्या दिवशी म्हणजेच पहा दर अमावस्याला, आता मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे की शुक्रवारी ज्येष्ठ दर्श अमावस्या आलेली आहे, पण तुम्हाला दर अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून पहा, तुम्ही 1 2 3 4 5 अशा जरी कंटिन्यू अमावस्या केल्या तरी तुम्हाला नक्की रिझल्ट काही ना काही तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार. तर पहा, तुम्हाला अनुभव आला तर नक्की मला कमेंट करून सांगा की ताई नक्की मला खरंच फरक पडलेला आहे, मी हा तुम्ही सांगितलेला उपाय केल्यापासून किंवा ही जी तुम्ही सांगितलेली गोष्ट मी केली ती केल्यापासून तुम्ही सांगितल्यापासून मला नक्की फरक झाला आहे, खरोखर फरक झालेला आहे. आणि मी हे मनाने सांगत नाही, तुम्हाला सांगते, आपण केंद्रात जरी गेलो तरी आपल्याला तिथंसुद्धा सांगितलं जातं, प्रश्नोत्तर सेवेमध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्याला आपल्या पितरांसाठी ही गोष्ट करायची आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आता तसे आपण नेहमी तुम्हाला आता प्रत्येक वेळेला सांगते की आपल्या अमावस्येच्या दिवशी घरामधली साफसफाई करायची, पहा जाळी जळमटं वगैरे काढायची, घर आपलं स्वच्छ फरची आपल्याला आकडे मीठ आणि हळद गोमूत्र घालून आपल्याला फरची साफ करायची आहे आपल्या घराची. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आणि आपल्याला पितरांसाठी कोणती सेवा करायची आहे तर पहा अमावस्येच्या दिवशी 12 वाजण्याच्या आत पहा आपला पितृपक्ष चालू असताना पण पहा आपण पितरांना जेवण हे 12च्या आत देतो पहा. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी प्रत्येक अमावस्येला तुम्ही सकाळपासून म्हणजे 12 वाजेपर्यंत पहा आपल्याला कधी पण एक मूठ म्हणजे एक वाटीभर आपल्याला पहा असं एक तांदूळ घ्यायचे आहेत एक मूठभर आणि ते आपल्याला न मीठ घालता शिजवायचे आहेत पहा, म्हणजे मीठ न वापरता आपल्याला ते तांदूळ शिजवायचे आहेत. आणि त्यावरती ते आपल्याला एका पुठ्ठ्यावरती म्हणा किंवा आपली न लागणारी कुठली प्लेट असेल ती आपल्याला वापरत नाही आपण, किंवा एखाद्या पेपरवर पुठ्ठ्यावरती आपल्याला ते आपण एक वाटी शिजवून घेतलेले तांदूळ म्हणजे त्याचा जो भात झाला आहे तो भात आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्या भातावरती आपल्याला 2-3 चमचे म्हणजेच पहा 1-2 चमचे आपल्याला त्याच्यावरती दही घालायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडेसे एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. हे आपल्याला सर्व अमावस्येच्या दिवशी 12च्या आतमध्ये पहा आपल्याला 12च्या आतमध्ये ही गोष्ट करायची आहे. तर हे तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या समोर म्हणजे तुमच्या घराच्या समोर किंवा तुमच्या घराच्या जी कुठली दक्षिण बाजू असेल पहा तुमच्या घराच्या जी दक्षिण बाजू असेल मग तुम्हाला तिथे जर गॅलरी असेल तर तुम्ही गॅलरीत पण येऊ शकता किंवा तुमचं जर असं खालीच घर असेल एकदम ग्राउंडला तर तुम्ही दक्षिणेकडच्या साईडला आलात तरी पण चालेल पहा. तर ती घेऊन यायचं आहे आणि आपल्याला पितृंना स्मरण करायचं आहे पहा. आणि आपल्याला पितृंना स्मरण करून पहा म्हणजे आपल्या पितृंचे जर नावं असतील माहीत असतील तर किंवा आपल्या फक्त पितृंना स्मरण करायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 2-3 वेळा असं पाणी फिरून ते पाणी त्याच्यावरती घालायचं आहे पहा. असं 3 वेळेला आपल्याला करायचं आहे आपल्या पितृंसाठी. आणि आपल्याला नंतर तिथूनच आपल्याला पितृंना स्मरण दर्शन वगैरे घ्यायचं आहे आणि आपलं आपल्या घरामध्ये निघून यायचं आहे. मग ते कावळे खाल्लं तरी पण चालेल, आपल्याला त्यांच्यासाठी ठेवायचं आहे. मग तिथे येऊन कावळ्यांनी खाल्लं कुत्र्यांनी खाल्लं तरी पण चालेल आणि नाही खाल्लं तर ते आपल्याला उचलायचं आहे. आणि जिथे कुठे मोकळी जागा आहे पा किंवा एखादं झाड आहे त्या झाडावरती खूप कावळे बसतात किंवा मोकळी जागा आहे तिथे कुत्रे मांजर वगैरे फिरत असतात तिथे नेऊन ठेवायचं आहे, ते खाऊन जातील ते. आणि आपल्याला असं कुठेही रस्त्यावरती वगैरे कुठेही टाकायचं नाही, पायाखाली वगैरे टाकायचं नाही आहे. जिथे कोणी येत नाहीत अशा झाडाखाली आपल्या समोर आसपास कुठे जिथं जवळ असेल तिथं आपल्याला ठेवायचं आहे. असं एकदम साधा सोपा आपल्याला उपाय करायचा आहे. काय होतं आपले पितृ जे आहेत ते तृप्त होतात पहा. आपण जर त्यांना अमावस्येच्या वेळेला हे जर जेवण दिलं तर आपले पितृ आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि आपल्याला जर आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळाला तर आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही पहा. आणि मग आपला पितृदोष पण संपणार आहे म्हणजेच दूर होणार आहे. त्यासाठी आपल्याला ही अमावस्येच्या दिवशी ही सेवा म्हणजेच करायचीच आहे, आपल्या पितृंसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजेच पहा आता उपाय म्हटलं तरी पण चालेल आणि सेवा म्हटलं तरी पण चालेल, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता, पण आपल्याला हे करायचंच आहे. कारण पहा आपल्याला पितृदोष असतो, सांगितलेला असतो. तर पहा तिथं पण आपण नाशिकला गेलो ना नारायण नागबली करायच्या वेळेला पहा आपल्या पितरांसाठी संकल्प वगैरे केला जातो आणि ते पिंड वगैरे बनवलं जातं, ते आपल्याला ते त्यांना आपण 3 दिवस ते करत असतो, ते देत असतो. म्हणजेच पहा, आपण जसं आता इथं भात बनवणार आहे तसेच ते तांदळाचे पिंड वगैरे असतात ते दिले जातात. तसंच आपल्याला इथं घरी आपण स्वतः आपल्या हाताने आपल्या पितृंसाठी आपण दर अमावस्याला जरी ही सेवा केली तर आपल्याला नक्की आपला पितृदोष कमी झाल्याचं कळून येईल. पहा, जाणवल तुम्हाला की आपला पितृदोष कमी झालेला आहे. आणि मग हे आपल्या पितृसाठी आपण दर अमावस्याला केलं तर आपले पितृ नक्की तृप्त होतात, कारण आपले पितृ हे आसपास फिरत असतात पहा. कारण त्यांचं ते जे आपण म्हणतो ना की ते एकदम ह्याच्यामध्ये असतात की पहा असे उन्हातान्हात फिरत असतात आणि त्यांना खायलाही नसतं. म्हणजेच पहा ते त्यांना जेवढा त्यांचा जीव असा तळतळतो तेवढंच पहा ते आपल्याला तळतळून आपल्याला असं म्हणजे आपल्याला आशीर्वाद देत नाहीत पहा, की तेही आपल्याला असं बोलतात की ते आपल्या घरातलं सुख समाधान हिरावून घेतात असं होतं. त्यामुळे पहा आपण जर त्यांना जेवण दिलं तर ते आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देतील पहा. म्हणजे त्यांची तळतळ, त्यांचा जे जीव तळमळतो तो आपला जीव ते तळमळायला लावणार नाहीत. त्यासाठी आपल्याला दर अमावस्याला ही पितरांसाठी सेवा करायची आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की पहा शुक्रवारी ज्येष्ठ दर्शन अमावस्या आलेली आहे, तर त्या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. ज्यांना जमेल त्यांनी नक्की हा उपाय म्हणजेच ही सेवा करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. आणि शेअर यासाठी करा पहा आपल्या आजूबाजूला मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, कारण जेणेकरून त्यांनाही माहिती होईल आपला पितृदोष कमी होण्यासाठी आपण कोणती सेवा करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे आणि घरीच तेही आपण घरातूनच आपल्या घरी बसल्या कशी करायची आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.